आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
सुमंत वसंत रजाने यांची राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटन नवी दिल्लीच्या अकोला जिल्हाध्यक्षपदी निवड. सदर निवड ही राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनच्या जामोद येथील जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय शेख सईद यांच्या हस्ते झाली असून यावेळेस रसूल शेख व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. रजाने यांची निवड त्यांची कार्यशीलता पाहून आणि त्यांचा वन विभागामध्ये अनुभव पाहून त्यांची ही निवड करण्यात आलेली आहे. तसेच रजाने सर हे वन विभागामध्ये एका पदावर कार्यरत असून त्यांना हेतुपुरस्पर जातीवाचक विषयावरून त्यांना काढून टाकण्यात आले आणि त्यांच्या ठिकाणी नवीन कर्मचारी घेतला गेला. त्यांच्यासोबत एक प्रकारचा अन्याय झालेला आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अन्य त्यांना कुणीकडून मदत मिळत नव्हती. शेवटी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्गाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय शेख सईद यांनी त्यांना आश्वासन दिले आणि सदर संघटनेच्या माध्यमातून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन अन्यायाविरुद्ध लढ्या लढण्यासाठी एक राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे जिल्हाध्यक्षपद या पदावर गौरवित करून त्यांना एक हतियार दिले लढण्यासाठी. बघत रहा Lekhani Shastra न्यूज. जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रसूल शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.
फॉरेस्टमध्ये अकोट राजेशी इथे वनमजूर म्हणून काम करत होतो. 2018, आज मला 5 वर्ष झाले होते. 2022मध्ये मला काढून टाकलेलं आहे. तिथं आता नवीन जसे वन अधिकारी आलेले आहे, वनपाल, त्यांना काढलं. आता मी समजा डिव्हिजनला पण DFOमध्ये हे केलं होतं, विनंती केली होती.
पण DFO साहेबांनी
DFO साहेबांनी कोणती केअर घेतली नाही. SF साहेबांनी पण घेतली नाही.
राऊत साहेब आले.
राऊत राऊत वनपाल आलेले आहे अकोटला, त्यांना मला बंद केलेलं आहे. आणि ते दलित
त्यांच्या समाजाचा माणूस,
त्यांच्या समाजाचे माणसं कामावर ठेवलेलं आहे.
जे दोन पैसे दिले,
म्हणजे दोन पैसे द्यायला मिळाले पाहिजे.
ते कमवून देणार आहे.
ते कमवून देणार आहे त्याला.
त्यांच्या आशाला देणं त्याला ठेवलं.
त्यांच्या आशानं द्यायला ठेवलं त्याला.
आणि मी एक मी एक दलित म्हणून
मी एक दलित आहे म्हणून मला बंद केलेलं आहे.
तरी मी
तरी मी अल्पसंख्याक
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्याकडे आलो आणि
यांच्याकडे आणि मी माझी
मी माझी घडलेली माहिती सर्व त्यांना देऊन दिली.
घडलेली आता मला जिल्ह्याचे
आता मला जिल्ह्याचे
पद दिलेली आहे.
पद दिलेले आहे.
मी स्वतः माझ्यासाठी आणि जनतासाठी
मी स्वतः माझ्यासाठी लढणार जनतासाठी लढणार.
ज्याच्यावर अन्याय झालेला
ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, जसा माझ्यावर झालेला आहे तसा कुणावर होऊ नये.
जसा माझ्यावर झाला तसा कोणावर हेच मी
हेच मी
आता पुढे कार्य करणार आहे.
आता पुढे कार्य करणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.